बोलवा मला.
श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारे हे पालखी नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावरती आमच्या जळोली गाव हनुमान मंदिर नजीक तालुका पंढरपूर या ठिकाणी संतोष सोमनाथ नरसाळे यांच्या शेतामध्ये नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावरती आगमन झालेलं आहे. आज 6 जानेवारी 2026 वार मंगळवार सकाळच्या आरतीसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. आल्यानंतर या ठिकाणी एका ग्रुपने या पालखीमध्ये गिफ्ट दिलेलं आहे प्रसाद बनवण्यासाठी भगुनी. आपण त्यांचा विषय त्यांच्याकडून जाणून घेऊया. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारे तसेच अमोल जाधव आणि ग्रामस्थ जळोली भक्त सुतार ग्रुप या ठिकाणी पालखी तळावरती आज 6 जानेवारी 2026 मंगळवार सकाळच्या आरती अगोदर या ठिकाणी आपण पाहतोय क्षण प्रसादासाठी 2 भगुनी अर्पण केलेले आहेत. कारभारी सुरेश आहेत तसेच अमोल आहेत. आपण यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. बोला कारभारी, हा हा क्षण या ठिकाणी आहे सुतार ग्रुपचा. आपलं नाव पूर्ण? उमेश सुतार. आपलं हां कार्तिक बाबू सुतार, महादेव सुतार, कल्याण सुतार. हे भगुनी जे तुम्ही दिलेत किती रुपयाचे आहेत? 24,200. 200. तुम्ही या पालखीत कसं काय अर्पण केली काय?
देवाला आपल्याला मेंढर बसवायची होती, ती सेवा घडली नाही म्हणून ही सेवा आपण घडवू.
ठीक आहे. त्यांची एक इच्छा त्यांनी ह्या ठिकाणी अशी व्यक्त केलेली आहे. मेंढ्या हे कळप बसवायचा होता पण त्यांनी बसवायला यश मिळालं नाही. त्यानिमित्तानं त्यांनी या ठिकाणी प्रसादासाठी 2 भगुनी या श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी यांच्या पालखीमध्ये अर्पण केलेले आहेत. धन्यवाद. बोला बोला बाळूमामांच्या नावाने.
बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं, सत्यवादेवीच्या नावानं जय बाळूमामा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाचे आरती प्रवचन रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा.